जिल्ह्यात 1509 मतदान केंद्रांचं होणार वेबकास्टिंग, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांची माहिती. जिल्ह्यात 1509 मतदान केंद्रांचं होणार वेबकास्टिंग, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांची माहिती. जिल्ह्यात विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी बुधवार 20 नोव्हेंबर 2024 रोजी 2482 मतदान केंद्रावर मतदान होत आहे. यातील 1509 मतदान केंद्रांचं वेबकास्टिंग करण्यात येत आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी दिली आहे. वेबकास्टिंग करण्यात येत असलेल्या मतदान केंद्रांवर 2 व्हिडिओ कॅमेरे लावण्यात आले आहेत. एका कॅमेऱ्याद्वारे मतदान केंद्राबाहेरील व एका कॅमेऱ्याद्वारे मतदान केंद्रातील संपूर्ण परिस्थितीवर नजर ठेवली जाणार आहे. वेबकास्टिंग करण्यात येत असलेल्या 1509 मतदान केंद्रावरील लाईव्ह चित्रीकरण माननीय निवडणूक आयोग, जिल्हाधिकारी कार्यालय व संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या ठिकाणी पाहण्याची सोय करण्यात आली आहे. वेबकास्टिंग करण्यात येत असलेल्या मतदान केंद्रांचं चित्रीकरण पाहण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा सूचना व विज्ञान अधिकारी यासीन पटेल यांच्या देखरेखीखाली वेबकास्टिंग नियंत्रण कक्ष कार्यान्वित करण्यात आला आहे. या कक्षासाठी 25 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मतदानासाठी साहित्य वाटप व जमा करण्याच्या ठिकाणी 45 कॅमेरे लावण्यात आले. SK news Marathi विशेष प्रतिनिधी, tasgaon_sangli.